यवतमाळमध्ये मुलीला कार शिकविण्याच्या नादामुळे झालेल्या भीषण अशा अपघातानं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. मिळालेल्या माहितीनुसार वणीतील भीमनगर परिसरात राहणारे रियाजुद्दीन शेख यांचे लाल पुलिया भागात ट्रक दुरुस्तीचं गॅरेज आहे. शुक्रवार दिनांक 31 रोजी दुकानाला सुट्टी असल्यानं ते घरी होते. मोठी मुलगी मायरा हिनं त्यांना मला कार चालवायला शिकवा अशी विनंती केली. त्यांनी सुरुवातीला नकार दिला, परंतु मुलीच्या आग्रहास्तव ते तयार झाले. यानंतर तिन्ही मुलींसह रियाजुद्दीन व त्यांच्या भावाची मुलगी इनाया कारनं घुग्घुस रोडनं निघाले. यावेळी स्कोडा कार MH 01 AH 5700 Myra चालवत होती. वडील बाजूला बसले होते, तर तिन्ही बहिणी मागील सीटवर होत्या. मात्र कार शिकत असलेल्या मायराचा वाहनावरील ताबा सुटला. अनियंत्रित कार काही अंतरावर दुभाजकाला धडकून विरुद्ध दिशेनं समोर येणाऱ्या ट्रकच्या MH 40 AK 0358 समोर आली. अचानक पुढे आलेल्या या कारला ट्रकनं जोरदार धडक दिली. ट्रकनं कारला जवळपास 20 फुटांपर्यंत ओढत नेले. यात कारच्या चालकाच्या बाजूचा भाग पूर्णपणे चेपला. घटनेनंतर स्थानिक आणि पोलिसांनी मदतीसाठी धाव घेतली. अपघातात मायरा, झोया आणि अनिबा यांचा जागीच मृत्यू झाला. जखमी 5 वर्षीय इनाया हिला प्रथम चंद्रपूर इथं आणि नंतर पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले. घटनेनंतर वणी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह वणी रुग्णालयात पाठवले. ट्रक चालक अपघातात पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली अपघाताचा तपास सुरू आहे. या अपघातात रियाजुद्दीन किरकोळ जखमी झाले होते. त्यांना वणीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अपघाताचा धक्का आणि सोबत असलेल्या चारही मुलींना धोका झाल्यानं लक्षात आल्यानं त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. उपचारादरम्यान त्यांनीही प्राण सोडला. या घटनेमुळे वणी परिसरात शोककळा पसरली आहे.